भाई केशवराव धोंडगे साहेब यांना जाऊन अ, एक वर्ष पूर्ण होत आहे. काय भावना आहे त्यांच्या संदर्भामध्ये?
कंधार लोहा तालुक्याचे माजी आमदार आणि नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार, ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेब यांची आज प्रथम पुण्यतिथी आहे. पुण्यतिथीच्या निमित्तानं आम्ही सर्व मंडळी अभिवादन करण्यासाठी त्यांच्या स्मृतीस्थळाजवळ आलो. धोंडगे साहेबांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन आम्ही सर्वांनी केलं. बघता बघता एक वर्ष झालं ते भाई केशवरावजी धोंडगे साहेब आपल्यातून निघून गेले. या परिसरामध्ये सर्वसामान्य घटकाचं नेतृत्व करणारा, सर्वसामान्य घटकाला न्याय मिळवून देणारा, उपेक्षिताच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा एक आदर्श व्यक्तिमत्व केशवरावजी धोंडगे साहेब. धोंडगे साहेबांना मी नांदेड जिल्ह्याचा खासदार म्हणून माझ्या वतीनं, चिखलीकर परिवाराच्या वतीनं, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मी या ठिकाणी आदरांजली करतो.